मित्रांनो, कधी असं झालंय का तुमच्यासोबत? सगळं असूनही मनात काहीतरी कमी वाटतं. घर आहे, नोकरी आहे, कुटुंब आहे, पण तरीही रात्री उशीवर डोकं ठेवल्यावर मन शांत होत नाही. कधी वाटतं, आपण एवढं कष्ट करतोय, पण नेमकं मिळतंय तरी काय? जर आज तुम्हालाही असं वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज आपण पैशांबद्दल नाही, यशाबद्दल नाही, तर समाधान या शब्दाबद्दल मनापासून बोलणार आहोत. समाधान म्हणजे नेमकं काय? मित्रांनो, आपल्या मध्यमवर्गीय घरात एक वाक्य खूप वेळा ऐकायला मिळतं, बस रे, समाधान मानायला शिक. पण प्रश्न हा आहे की समाधान मानायचं तरी कशात? कमी पगारात, अपूर्ण स्वप्नांत किंवा न संपणाऱ्या जबाबदाऱ्यांत? आपण शिकवलो जातो जगण्यासाठी, पण आनंदाने जगण्यासाठी कोणी शिकवत नाही. रमेश नावाचा एक सामान्य माणूस, वय 38 वर्ष, खाजगी कंपनीत नोकरी, महिन्याच्या शेवटी पगार येतो आणि आठवड्यात संपतो. सकाळी 7 वाजता घराबाहेर पडतो, रात्री 9 वाजता परत येतो. मुलांशी बोलायला वेळ नाही, बायकोशी बोलायला ऊर्जा नाही आणि स्वतःशी बोलायला धैर्य नाही. एक दिवस रमेश आरशात पाहतो आणि स्वतःलाच विचारतो, मी नक्की कशासाठी जगतोय? हा प्रश्न खूप धोकादायक असतो मित्रांनो, कारण उत्तर न मिळालं तर माणूस आतून तुटायला लागतो. समाधान का मिळत नाही? मूळ कारण. आपण समाधानी नसण्याचं सगळ्यात मोठं कारण एकच आहे, आपण सतत तुलना करतो. शेजाऱ्याची कार, नातेवाईकाचं घर, मित्राचा पगार आणि सोशल मीडियावरचं खोटं आयुष्य. आपण आपलं आयुष्य बघतो कमी आहे म्हणून नाही, तर इतरांचं जास्त आहे म्हणून. मित्रांनो, तुलना म्हणजे समाधानाचा खून आहे. आरशात पाहणं कधी थांबलं? लहानपणी आपण आरशात पाहायचो तेव्हा विचारायचो, मी कोण आहे? आज आरशात पाहतो तेव्हा विचारतो, लोक मला काय समजतात? आणि इथेच आपण हरतो. समाधान बाहेर मिळत नाही, ते आत तयार करावं लागतं. मध्यमवर्गीय माणूस कधीच गरीब नसतो, पण कधीच मोकळाही नसतो. स्वप्न मोठी असतात, पण खिशात मोजकंच असतं. आईवडिलांची अपेक्षा, मुलांचं भविष्य, EMI, किराणा, शाळेची फी आणि या सगळ्यात स्वतःचं मन कुठेतरी हरवतं. पहिली गुरुकिल्ली, समाधानाची सुरुवात कुठून होते? समाधानाची सुरुवात स्वीकारपासून होते. स्वीकार करा की हो, माझं आयुष्य परफेक्ट नाही, हो, माझ्याकडे सगळं नाही, पण जे आहे ते माझं आहे. जो माणूस हे मान्य करतो तो अर्धा समाधानी होतो.
रमेश एक दिवस बसस्टॉपवर उभा असतो. पाऊस पडतोय. आज ऑफिसमध्ये बॉसने ओरडलेलं, मन भारी. तेवढ्यात एक लहान मुलगा पावसात भिजत हसत धावत जातो. आई त्याला ओरडते, ओला होशील. तो मुलगा मागे वळून म्हणतो, आई, पाऊस येतोय म्हणजे देव खुश आहे. रमेश थबकतो. तो पहिल्यांदाच विचार करतो, आपण कधी शेवटचं असं मनापासून हसलो? समाधान मोठ्या गोष्टीत नसतं. समाधान हे मोठ्या बँक बॅलन्समध्ये नसतं. ते असतं सकाळच्या चहात, आईच्या हातच्या जेवणात, मुलाच्या एका मिठीत आणि रात्री शांत झोपण्यात. आपण या छोट्या गोष्टी गमावतो मोठ्या गोष्टींच्या मागे धावताना. आज स्वतःला एक प्रश्न विचारा, मी जे करत आहे ते खरंच मला आनंद देताय का, की फक्त लोकांसाठी जगतोय? उत्तर कठीण असेल, पण तेच उत्तर तुम्हाला समाधानाकडे घेऊन जाईल. मित्रांनो, समाधान मिळवणं सोपं नाही, पण अशक्यही नाही. पण खरी अडचण इथे आहे, आपण समाधान शोधतो पण सोडायला तयार नसतो. काय सोडावं लागतं? कुठल्या सवयी, कुठले विचार, कुठली तुलना?
पण फक्त हे मान्य करून समाधान मिळत नाही, कारण समस्या माहिती असते, पण सवयी बदलायला आपण घाबरतो. आजचा पार्ट 2 थोडा कठीण आहे, कारण आज आपण इतरांना नाही, स्वतःलाच प्रश्न विचारणार आहोत. तुलना थांबवा, नाहीतर समाधान संपेल. मध्यमवर्गीय माणसाची सर्वात मोठी चूक म्हणजे तुलना. तो माझ्यापेक्षा पुढे कसा गेला? त्याच्याकडे एवढं कसं? मीच मागे का? मित्रांनो, प्रत्येकाची सुरुवात वेगळी असते, प्रत्येकाची परिस्थिती वेगळी असते. पण आपण फक्त रिझल्ट बघतो, संघर्ष नाही. तुलना म्हणजे हळूहळू मनात विष टाकणं आहे. ते दिसत नाही, पण आतून माणूस मारतं. समाधान हवं असेल तर एक नियम पाळा. आजचा मी कालच्या मीपेक्षा थोडा चांगला आहे का? बस. इतर कुणाशी स्पर्धा नको. लोक काय म्हणतील हे ओझं खाली ठेवा. हे वाक्य मध्यमवर्गीय माणसाचं आयुष्य ठरवतं. लोक काय म्हणतील यासाठी आपण नको ती नोकरी करतो, नको ते कर्ज घेतो आणि नको ते आयुष्य जगतो. लोक बोलणारच मित्रांनो, तुम्ही यशस्वी झालात तरी आणि अयशस्वी झालात तरी. पण एक सत्य लक्षात ठेवा, लोक बोलतात पण तुमचं दुःख जगत नाहीत. समाधान तेव्हाच येतं जेव्हा आपण स्वतःशी प्रामाणिक राहतो. एका चुकीच्या निर्णयाची जाणीव. रमेशचा मित्र सुनील मोठी कार घेतो, घर सजवतो, लोकांच्या नजरेत यशस्वी. पण एका दिवशी रमेशला कळतं, सुनील 3 EMI भरत आहे, रात्री झोप येत नाही आणि सतत तणावात आहे. तेव्हा रमेश पहिल्यांदा म्हणतो, दिसणं वेगळं आणि असणं वेगळं असतं.
क्रमांक 3, जे आहे त्याबद्दल कृतज्ञ व्हा. आपण रोज काय नाही याची यादी करतो, पण काय आहे याकडे पाहत नाही. आज जरा थांबा आणि स्वतःला विचारा, आज माझ्याकडे दोन वेळचं अन्न आहे का? घरात कुणीतरी माझी वाट पाहत आहे का? मी आज श्वास घेतोय का? मित्रांनो, कितीतरी लोक आहेत ज्यांच्याकडे हेही नाही. कृतज्ञता म्हणजे समाधानाचं बीज आहे. जो माणूस कृतज्ञ असतो तो कमी असूनही श्रीमंत असतो. क्रमांक 4, स्वतःसाठी थोडा वेळ ठेवा. मध्यमवर्गीय माणूस सगळ्यांसाठी जगतो, पण स्वतःसाठी नाही. सकाळ ऑफिस, संध्याकाळ घर आणि मध्ये मी कुठेच नाही. समाधानासाठी मोठा वेळ नको, फक्त थोडा स्वतःचा वेळ हवा. 10 मिनिटं शांत बसणं, आवडतं गाणं ऐकणं, डायरीत मन मोकळं करणं, ही छोट्या गोष्टी आहेत, पण मनासाठी औषधं आहेत. पैशाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदला. पैसा वाईट नाही, पण पैसा म्हणजेच सुख हे चुकीचं आहे. पैसा साधन आहे, उद्दिष्ट नाही. जेव्हा पैसा तुमचं आयुष्य नियंत्रित करतो, तेव्हा समाधान निघून जातं. पैसा कमवा, पण आयुष्य गमावून नाही. मन बदलल्यावर आयुष्य बदलतं. रमेश आता तसाच आहे. नोकरी तीच, पगार जवळपास तोच, पण एक फरक आहे. तो आता स्वतःशी बोलतो, तुलना टाळतो आणि छोट्या गोष्टींत आनंद शोधतो. आणि पहिल्यांदा त्याला वाटतं, माझं आयुष्य वाईट नाही, माझा विचार चुकीचा होता. आज एक प्रामाणिक प्रश्न स्वतःला विचारा, माझ्या असमाधानाचं खरं कारण काय आहे? परिस्थिती की माझा दृष्टिकोन? उत्तर जिथे आहे, समाधान तिथूनच सुरू होतं. मित्रांनो, आज आपण समजून घेतलं की समाधानासाठी काय बदल आवश्यक आहेत. पण अजून एक प्रश्न उरतो, हे सगळं समजूनही आपण बदल का करत नाही? कशाची भीती वाटते आपल्याला? या भीतीचा सामना कसा करायचा आणि आयुष्य खरंच आनंदी कसं बनवायचं?
मित्रांनो, आज जर तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहत असाल तर याचा एकच अर्थ आहे. एक, तुम्ही पैशासाठी नाही, शांततेसाठी झगडत आहात. दोन, तुम्हाला मोठं आयुष्य नाही, पण खरं आयुष्य हवं आहे. आणि हेच तुमचं सगळ्यात मोठं यश आहे. मनाला लागलेला शेवटचा प्रश्न. आज झोपताना स्वतःला एक प्रश्न विचारा, जर उद्या सकाळी मी उठलो नाही तर लोक काय म्हणतील याची मला चिंता आहे की मी कसा जगलो याचं समाधान आहे? मित्रांनो, लोकांचे शब्द कबरपर्यंत येत नाहीत, पण मनातली खंत आयुष्यभर टोचत राहते. खऱ्या समाधानाची शेवटची जाणीव. समाधान म्हणजे सगळं मिळवणं नाही, सगळ्यांपेक्षा पुढे जाणं नाही. समाधान म्हणजे मी माझ्या परीनं प्रामाणिक जगलो, मी स्वतःला विसरलो नाही, मी माझ्या माणसांना वेळ दिला. जर आज तुम्ही एवढं म्हणू शकत असाल तर मित्रांनो, तुम्ही श्रीमंत आहात. एक शांत क्षण. डोळे बंद करा, एक खोल श्वास घ्या आणि मनात म्हणा, मी पुरेसा आहे, माझं आयुष्य कमी नाही. या एका वाक्यात अर्ध आयुष्य बदलायची ताकद आहे.
माझं तुमच्याशी मनापासून बोलणं. मित्रांनो, हा चॅनल मोठा बनवण्यासाठी नाही, हा चॅनल मनच जोडण्यासाठी आहे. इथे आपण खोटं यश दाखवत नाही, फसव्या स्वप्नांची विक्री करत नाही आणि कोणीही कमी आहे असं वाटू देत नाही. जर आजचा व्हिडिओ पाहून तुमचं मन थोडंसं हलकं झालं असेल, डोळ्यांच्या कोपऱ्यात पाणी आलं असेल किंवा मनात एक विचार आला असेल, हो, हे माझ्याबद्दलच बोलतोय, तर मित्रांनो, तुम्ही एकटे नाही. आजच Channel Subscribe करा, कारण इथे तुमची खिल्ली उडवली जाणार नाही, इथे तुम्हाला कमी असल्याची जाणीव करून दिली जाणार नाही, इथे तुम्हाला माणूस म्हणून समजून घेतलं जाईल. हा चॅनल तुमचा आहे, तुमच्या आयुष्यासाठी आहे आणि तुमच्या मनासाठी आहे. सबस्क्राईब करा आणि या प्रवासात एकमेकांचे साथीदार बनूया. लक्षात ठेवा मित्रांनो, जग जिंकलं नाही तरी चालेल, पण मन हरवू नका, कारण समाधान मिळालं की आयुष्य आपोआप सुंदर होतं. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.